नराधमाला फाशी द्या, बालिकेवरील अत्याचार प्रकरणी जनता रस्त्यावर. महाड तालुक्यातील एका गावातील 5 वर्षीय बालिकेवर लैंगिक अत्याचाराच्या घटनेविरोधात सोमवारी 19 मे 2025 रोजी तालुक्यातील हजारो जनता रस्त्यावर उतरली आणि प्रांत कार्यालयावर धडकले. पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे, नराधमाला फाशी झालीच पाहिजे, अशा पद्धतीच्या घोषणा या मोर्चा दरम्यान देण्यात आल्या. बुधवारी 14 मे 2025 रोजी रात्रीच्या सुमारास महाड तालुक्यातील विलास पांडुरंग हुलालकर या 48 वर्षीय नराधमानं एका 5 वर्षीय बालिकेवर खाऊचा आमिष दाखवून लैंगिक अत्याचार केला होता. या घटनेनंतर परिसरातील ग्रामस्थ व नागरिकांमध्ये प्रचंड चीड व संताप निर्माण झाला होता. या घटनेनंतर सदर आरोपीस पोलिसांकडून अटक देखील करण्यात आली. पुढील कारवाई सुरू आहे, परंतु या घटनेचे तीव्र पडसाद नागरिकांमध्ये उमटल्यानं सोमवार 19 मे 2025 रोजी सर्व जनसमुदाय छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमा झाला आणि तिथून प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा करण्यात आला. मोर्चा प्रांत कार्यालयावर गेला असता तिथं महाड पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांनी मोर्चेकऱ्यांशी संवाद साधून कोणत्याही परिस्थितीत आरोपीला पाठीशी घालणार नसल्याचं आश्वासन दिलं आणि सर्व पोलिसी व कायदेशीर प्रक्रिया सुरू असून हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यासाठी आवश्यक ती सर्व प्रक्रिया करणार असल्याचं आश्वासन देत आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलंय. काही महत्त्वाच्या कारणास्तव प्रांताधिकारी श्री उमासे हे कार्यालयात उपस्थित नसल्यामुळं मोर्चेकरांच्या वतीनं त्यांच्या मागणीचं निवेदन प्रांत कार्यालयात तसेच पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांना देण्यात आलं. संतोष जाधव यांनी याबाबत नागरिकांना आश्वस्त केल्यानंतर मोर्चेकरांनी मोर्चेची सांगता केली.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र भूमीमध्ये किसाने कांबळ्यामध्ये जी 10 तारखेला जी घटना घडली, अतिशय मानवाला कलंक लावणारी, मानवजातीला कलंकित करणारी अशी घटना घडली. त्या ठिकाणचं ऐश्वर्या सलून त्याचा मालक विलास हुलालकर याने तेथील 5 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केलं आणि एक कलंकित असं कृत्य केलं. आमच्या यातूनच आम्ही सर्वांनी एकत्र येऊन, सर्व समाज बांधवांनी जसे बहुजन समाज बांधवांनी एकत्र येऊन 19 तारीख म्हणजे आज बहुमोर्चाचं आयोजन केलं होतं. निषेधार्थ आपण मोर्चा आयोजित केला होता आणि या मोर्चामध्ये आलेल्या सर्व भगिनींचा आक्रोश दिसून येत होता. प्रत्येकाला एकच वाटत होतं, या विलास हुलालकरला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे, लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे, अशी या ठिकाणी सर्वांची बंधू भगिनींची मागणी होती. आणि आता या ठिकाणी हजारो संख्येच्या वरती लोक या ठिकाणी उपस्थित झालीत आणि या मोर्चामध्ये सहभागी होऊन आपला आक्रोश प्रांत कार्यालयावर त्यांनी दाखवून दिलेला आहे. पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की या नराधमाला अटक केलेलं आहे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवून त्याला लवकरात लवकर कशी शिक्षेसाठी प्रयत्न करणार आहे आणि त्याला आमच्या बहुजन समाजाचा त्याला
तर खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर मागील आठवड्यामध्ये त्या चिमुरडीवरती जो अमानुषपणे आणि क्रूरपणाने जो अत्याचार झालेला आहे त्याच्या निषेधार्थ आज खऱ्या अर्थाने महाड तालुक्यामध्ये एक महिला वर्ग आणि पुरुष वर्ग एकत्रित येऊन त्याच्या निषेधार्थ ही रॅली काढलेली आहे. आता एक निवेदन दिलं गेलं की यामध्ये प्रामुख्याने फास्ट ट्रॅकवरती ही केस कशी चालेल आणि जो नराधम आहे की त्याला कठोरातली कठोर शिक्षा आणि जलद गतीने कशी शिक्षा होईल यासाठी आम्हा सर्व लोकांचं एक मागणी आहे की ही केस आहे ती फास्ट फास्ट ट्रॅकवर जर चालवली गेली तर त्या चिमुरडीला खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. की ही जी समाजामध्ये ही विकृती जी जन्माला आलेली आहे, ही विकृती कुठेतरी ठेचली गेली पाहिजे आणि त्यासाठी सर्व मानवता म्हणून आज सर्व संघटित झालेले आहेत. आम्ही उपस्थित असणारे जाधव साहेब त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की ही केस फास्ट ट्रॅकवरती चालवून आपल्या चिमुरडीला न्याय कसा मिळेल, आपल्याला न्याय कसा मिळेल, यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.